आपत्ती व्यवस्थापनाकरिता महानगरपालिकांनी आपण इथे मुख्यालयात मुख्य आपत्ती व्यवस्थापन कक्ष चोवीस तास सुरू ठेव ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये कर्मचारी आणि अधिकाऱ्यांची नियुक्ती केलेली आहे आणि त्याच धर्तीवर प्रभाग निहाई आपण एक कंट्रोल रूम आणि आपत्ती व्यवस्थापन कक्ष तिथे निर्माण केलेला आहे आणि त्या कक्षामध्ये आपण सगळे जे वॉर्ड लेवलचे अधिकारी आहे त्यांना तिथे अटॅच केलेलं आहे. त्याचा एकच उद्देश आहे की कुठली आपत्ती जर घडली तर जलद गतीने रिस्पॉन्स व्हावा आणि चांगला रिस्पॉन्स व्हावा म्हणून आपण असं यावेळी प्रभागनिहाय आपत्ती व्यवस्थापन कक्ष निर्माण केलेला आहे. त्याला आपण एक लँडलाईन नंबरही दिलेला आहे. कुठल्याही नागरिकांना काही अडचण आली, कुठली आपत्ती निदर्शनास आली तर त्याच्यावर संपर्क साधून योग्य ते कारवाई आपल्याला करता येऊ शकेल. त्याचबरोबर एन डी आर एफची टीम ही आपल्याकडे दाखल झालेली आहे आणि त्यांचीही मदत आपल्याला आपत्ती काळात होणार आहे. विशेष करून यावर्षी मनपा शाळा आपली जे सोळा तारखेपासून सुरू होणार आहे त्याच्यामध्ये आम्ही मुख्यतः इन्फ्रास्ट्रक्चर अपग्रेडेशन, रंगरंगोटी दुरुस्ती केलेली आहे. जून महिन्यातच सर्व विद्यार्थ्यांना पुस्तके, वह्या, गणवेश आणि दफ्तर, रेनकोट, बूट एटसेट्रा भेटणार आहे असा आम्ही मनपामार्फत नियोजनही केलेलं आहे. त्याचबरोबर नवीन फर्निचरही जून महिन्यातच पुरवण्याची आमची तयारी आहे. विशेष करून यावर्षी आपण पाच आपली शाळा सेमी इंग्लिश सुरू करण्याची आमची तयारी आहे आणि त्या पाच शाळांमध्ये पहिले वर्गापासून आपण सेमी इंग्लिश स्कूल्स सुरू करणार आहोत. नियंत्रणाकरिता आपण सर्व अधिकाऱ्यांनाही नेमलेलं आहे. ते पहिल्या दिवशीपासून तिथे जाऊन ते बघणार की वे शाळा व्यवस्थित सुरू झाली की नाही. आणि गुणवत्ता करण्यासाठी आणि निपुण भारत अंतर्गत आपण विनोबा भावे ॲप यांच्या माध्यमातून मुलांची गुणवत्ता वाढीचा कार्यक्रम पण या शैक्षणिक वर्षात हाती घेतो आहे.
ॲज पर कोविड सर, आपण काही शाळा घेतल्या, पालकत्व तुम्ही तुम्ही एक शाळा घेतली, त्याबद्दल कसं सांगाल?
सर, प्रत्येक शाळेत ती संकल्पना काय असणार, कशा प्रकारे पालक?
काय?
हां, मा मी पण मी पण एक शाळा घेतलेली आहे, पण सगळी शाळा आपली जी आहे ते त्यांना व्हिजिट करणार आहे. आमचे प्रत्येक अधिकारी त्या त्या दिवशी जाऊन शाळेला भेटी देणार आहेत. शाळेमध्ये किती विद्यार्थी आले, काय काय व्यवस्था आहेत, गुणवत्ताचे काय काय दर्जा आहेत, इतर शैक्षणिक सुविधा आणि साहित्य काय आहे, ते सगळे आपण एक जोडपत्री करून दिलेलं आहे आणि त्याप्रमाणे अधिकाऱ्यांनी तिथे जाऊन लक्ष द्यायचे. पुढे जाऊन असाही आपल्याला आपला मानस आहे की फक्त त्या दिवशी पुरतं न करता ये ते पालकत्व त्यांनी घ्यायचे आणि त्या शाळेवर त्यांनी जाऊन नेहमी लक्ष द्यायचे आणि मुलांचं शिक्षण व्यवस्थित होत आहे की नाही ते बघायचे.
भरती आपली महानगरपालिकाची कालपासून लाईव्ह झालेली आहे. त्या लिंक आपण के डी एम सीची वेबसाईटवर जाऊन आपण ॲप्लिकेशन अर्ज करू शकतात. नागरिकांना आव्हान राहील की कुठलेही मिसइन्फॉर्मेशन किंवा कुठल्याही प्रकारचे अफवावर आपण विश्वास करू नये, कुठलेही आमिषाला आपण बली पडू नये. जे रीतसर ऑथेंटिक आमची वेबसाईटवर लिंक आहे त्यावर जाऊन आपण आपला फॉर्म भरावा किंवा अर्ज करावा आणि कुठेही अडचण आली तर महानगरपालिकाचे जे हेल्पलाईन नंबर आहे zero two five one two three zero three zero six zero याच्यावर संपर्क साधावा. आपल्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर इथे दिले जाणार आहे. असं जर असेल तर आपण वॉर्ड ऑफिसर्सला योग्य ते कारवाई करायला सांगू. एक पथक नेमून नियमाप्रमाणे जे कारवाई ते करायला आपण सांगू त्यांना.